राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी महसूल कर्मचारी संघटनेचा बेमुदत संप. राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी तहसीलदार व नायब तहसीलदार यांच्यासह महसूल कर्मचारी संघटना यांनी दिनांक 14 डिसेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. यापूर्वी देखील महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने दिनांक 24 नोव्हेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत राज्य शासनास निवेदन देण्यात आले आहे. त्यावर शासनाने आजपर्यंत सुद्धा कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे सर्व महसूल कर्मचारी संघटना, तहसीलदार, नायब तहसीलदार यांनी जोपर्यंत शासन जुन्या पेन्शन योजनेबाबत कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलनावर ठाम राहू, असे यावेळी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने निवेदन देताना महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष PK Gavai, उपाध्यक्ष PR Rajput, सचिव SJ Bhoge, ST Vadode, SR Bharsakade, Kumari RB Satav, DB Chavan, NS Gore, Shrimati AR Bhojane यांच्यासह बहुसंख्य कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सर्व कर्मचारी संघटना ह्या आपल्या हक्काची जी जुनी पेन्शन योजना आहे ही मिळण्यासाठी पूर्ण संघटना ह्या बेमुदत संपावर गेलेल्या आहेत. वास्तविक पाहता काल नागपूर या ठिकाणी जे अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये बऱ्याच संघटनांनी त्या ठिकाणी मोर्चा नेला होता आणि त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली की आम्हाला जी 2005 पूर्वीची जी जुनी पेन्शन योजना आहे ही योजना तत्कालीन प्रभावानं जशाची तशी लागू करावा. वास्तविक पाहता याच्या संदर्भात एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण राज्यभर राज्य कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण कर्मचारी एकजूट झाले होते आणि तेव्हा देखील त्यांनी ह्या जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा लावून धरला होता. त्या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांनी उग्र स्वरूप धारण केलं होतं आणि कदाचित ही योजना सरकार तात्काळ लागू केलेल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. सरकारनं आमचे जे राज्य लेवलचे जे आमचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी त्या ठिकाणी बोलवलं आणि त्या ठिकाणी त्या चर्चेच्या माध्यमातून त्या पदाधिकाऱ्यांनी सरकारने सांगितलं की आम्ही या ठिकाणी एक कमिटी बसवू आणि कमिटीचा अहवाल आल्यानंतर आम्ही त्या कमिटीच्या अहवालाप्रमाणे जो अहवाल येईल त्या अहवालाप्रमाणे त्याची कार्यवाही करू. आणि तेव्हा सरकारनं कमिटी नेमली, एप्रिलपासून कमिटी नेमली, अहवाल आला, परंतु अद्यापही सरकारनं आपला अहवाल तो गुलदस्त्यात ठेवलेला आहे आणि म्हणून सरकार आपला अहवालही प्रसिद्ध करत नाही. नेमकं त्या अहवालामध्ये काय सांगितलेलं आहे आणि पुन्हा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या सरकारनं पूर्ण केलेल्या नाहीत. आणि म्हणून याच्या संदर्भात पुन्हा आम्ही 24/11ला पुन्हा सरकारला नोटीस दिली की तुम्ही आम्हाला जी जुनी पेन्शन योजना आहे ही जुनी पेन्शन योजना तुम्ही लागू करा. परंतु या सरकारनं त्या नोटीसीला केराची टोपली दाखवलेली आहे आणि म्हणून ना विलाजानं पुन्हा आम्हाला सर्व राज्यातील जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना पुन्हा बेमुदत संपावर जाण्याची पाळी वेळ ही सरकारनं आणलेली नाही.